पिंपरखेड समर्थ विद्यालयात जागतिक अंमली पदार्थ दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळे यांची उपस्थिती. पिंपरखेड, जिल्हा नांदेड येथील तरुण वयातील मुलांमध्ये दिवसेंदिवस अंमली पदार्थांचे सेवन करण्याचे प्रमाण वाढत चालले असून त्याचे घातक परिणाम संपूर्ण कुटुंबासह आणि समाजव्यवस्थेवर दुष्परिणाम भोगावे लागत असल्याची खंत व्यक्त करीत विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रातून खेळ आणि सकारात्मक उपक्रमाकडे वळावे, असे प्रतिपादन मनाठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळे यांनी पिंपरखेड येथील श्री समर्थ महाविद्यालय आणि पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त आयोजित जनजागृती कार्यक्रमात व्यक्त केले. यावेळी त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, त्यापासून होणाऱ्या सामाजिक आणि मानसिक हानी याविषयी शाळेतील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींशी संवाद साधताना त्यांनी तरुण पिढी ही देशाचा कणा आहे, एवढेच नव्हे तर आताची तरुण पिढी ही भारत देशाची शान आहे. ती अंमली पदार्थापासून दूर राहून आपल्या आयुष्याचा सकारात्मक विकास करावा. कुठल्याही मित्र कंपनीच्या भुलधापाला बळी न पडता आपण आपले सर्व फोकस शिक्षण, अभ्यास याकडे लक्ष केंद्रित करावा, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळे यांनी विद्यार्थ्यांना केले. यावेळी मुख्याध्यापक S N Suryavanshi, P V Raut, A D More, R V Rane, C S Takhore, N N Bharti, पत्रकार इस्माईल पिंजारी यांच्यासह शालेय व्यवस्थापन समिती, विद्यार्थी उपस्थित होते. लोकहिरा न्यूजसाठी भगवान कदम. अशा विविध प्रकारच्या बातम्या पाहण्याकरता आजच लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.